नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
महाराष्ट्राच्या समृद्धीला नवी गती. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाचे उद्घाटन. समृद्ध महाराष्ट्राच्या दिशेने ठोस पाऊल. समृद्धी महामार्गाचा अंतिम टप्पा राष्ट्राच्या सेवेत ऐतिहासिक उद्घाटन सोहळा यशस्वी. 5 जून 2025 रोजी महाराष्ट्राच्या प्रगतीला नवे आयाम देणारा क्षण ठरला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाच्या इगतपुरी आमने 76 किलोमीटर या अंतिम टप्प्याचे भव्य लोकार्पण मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न झाले. या ऐतिहासिक कार्यक्रमास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मंत्री दादा भुसे, स्थानिक आमदार हिरामनजी खोसकर, नरहरी झिरवळ तसेच विविध जिल्ह्यातील आमदार, खासदार, नगरसेवक आणि अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर संपूर्ण 701 किलोमीटरच्या समृद्धी महामार्ग आता नागपूर ते मुंबई दरम्यान वाहतुकीसाठी पूर्णपणे खुला झाला आहे. केवळ 8 तासात नागपूर ते मुंबई प्रवास शक्य. वाहतूकदार, व्यापारी, उद्योगपती आणि सामान्य नागरिकांसाठीही अभूतपूर्व सोय. इंधन, वेळ आणि प्रवासाचा खर्च यामध्ये मोठ्या प्रमाणात बचत होणार. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्याला राजधानीशी जोडणारा हा महामार्ग केवळ रस्ता नाही, तर विकासाची नवी दिशा आहे. नागपूर, औरंगाबाद, नाशिक, ठाणे आणि मुंबई यासारख्या शहरांना उद्योग, पर्यटन आणि रोजगाराच्या नव्या संधी मिळणार आहेत. समृद्धी महामार्ग महाराष्ट्राच्या भविष्याचा महामार्ग. या कार्यक्रमास उपस्थित असलेले रिटायरमेंट कमांडो व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे इगतपुरी तालुका अध्यक्ष हरिश्चंद्र चौबे व इंडियन नेव्हीचे कमांडो संपत पाटील यांनी समृद्धी महामार्गावर उभे राहून नितीनजी गडकरी साहेब व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजितदादा पवार या सर्वांचे धन्यवाद मानले.
जय हिंद. मैं हरीश चौबे, <coughs> एक्स नेवी और मेरे साथ आज एक्स एयरफोर्स संपत नाना पाटिल. हम लोग आज जो 5 जून है, 5 जून 2025, जो आज समृद्धि का उद्घाटन हो रहा है, जो यहाँ पे लगता था वो अभी कम हो जाएगा. तो मैं इस दौरान मोदी जी का, नितिन गडकरी साहब का, सीएम साहब का और जो डिप्टी सीएम है उनका सब तहे दिल से शुक्रिया अदा देना चाहता हूँ, धन्यवाद देना चाहता हूँ कि उनने इतना सुंदर रास्ता बनाया हमारे लिए कि आज हम <clears throat> कितने भी मिनट में मुंबई जा सकते हैं. और रास्ते के साथ साथ उन्होंने सेफ्टी का भी बहुत ध्यान रखा, जो बैरिकेड्स लगाए, कैट आई लगाई हैं, तो इसके लिए मैं उनका तहे दिल से शुक्रिया गुदा देना चाहता हूँ. और मैं मोदी सरकार का, नितिन गडकरी साहब का, हमारे जो देवेंद्र जी है चीफ मिनिस्टर महाराष्ट्र, अजीत दादा पवार, एक धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
भारत माता की
जय.
वंदे
मातरम.
वंदे धन्यवाद.
मातरम.
प्रतिनिधी RT Aher, Nashik, Maharashtra.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.